हा, बोला ना.
नमस्कार सगळ्या विद्यार्थ्यांना. मी विनंती करतो की आज कुठेतरी आंदोलन मागे घेण्याचा विचार आपण सर्वांनी करावा. तसंच पांडुराजांना सुद्धा, केदारभाऊ असतील, काही विद्यार्थी उपोषणाला सुद्धा बसले, त्यांनी माघार घेण्याचा विचार करावा. जे जे काय पाहिजे ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या वतीने आपण युनिव्हर्सिटीचे जे सर्व प्रमुख आहेत, सर्व अधिकारी आहेत, यांच्याशी गेले सात आठ दिवस आपण बोलत राहिलो, त्यांच्यापर्यंत तुमच्या अडचणी पोचवल्या, त्या त्यांना समजल्या. त्यांच्याकडनं काही अधिकारी सुरुवातीला ऑडिट करण्यासाठी आले, त्यानंतर दुसरे अधिकारी आले, तसंच नोडल ऑफिसर सुद्धा आता नियुक्त करण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांसाठी पेपर, परीक्षा, प्रॅक्टिकल हे जास्त महत्वाचं आहे. ही जी व्यक्ती आहे त्यांच्यावर कारवाई तर आपल्याला करायचीच आहे, त्यासाठी आपण ताकद लावतच आहोत. आणि याच्यामध्ये मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो की कुठेही या व्यक्तीवर साधी कारवाई नाही होणार. तुमच्यावर जो अन्याय झालाय डिफरंट लेवलचा, मुलींवर, मुलांवर, विद्यार्थ्यांवर, तुमच्याकडनं पैसे घेण्यात आले, वेगळा अत्याचार झाला, ह्या सगळ्या गोष्टीची किंमत त्या व्यक्तीला मोजावी लागणार आहे. पण ते आम्ही आमच्या लेवलवर नक्कीच त्या बाबतीत लक्ष घालू. पण तुमचं भविष्य हे जास्त महत्वाचं आहे. तुम्ही अभ्यासावर थोडंसं लक्ष द्यावं आणि विनंती करतो की हे आंदोलन थोडंसं तुम्ही मागे घ्यावं. त्यामुळे आता इथे अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. पांडुराजे तर आहेतच, सगळे सामाजिक संघटनेचे लोक आहेत, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खाली चालणारा पक्ष असेल, मित्र पक्ष असतील, नागरिक असतील, व्यापाऱ्यांनी सुद्धा त्यांचे व्यवसाय बंद ठेवले, त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं, जामखेडकरांनी सहकार्य केलं. अख्खा जामखेड तालुका, कर्जत जामखेड मतदारसंघ हा तुमच्या बरोबर आहे. तर मी विनंती करतो आणि विनंती करत असताना अजून एक गोष्ट आपण लक्षात ठेवावी की जामखेडमध्ये हे कॉलेज आहे, पण जामखेडकरांचा आणि या कॉलेजचा काही संबंध नाही. त्यामुळे कृपा करून तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आला आहात, इथली जनता तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे एका कॉलेजमुळे जामखेडचं नाव जर तुमच्या मनामध्ये कुठल्या तरी कानाकोपऱ्यामध्ये खराब झालं असेल तर जामखेडची ती जबाबदारी नाही, जामखेड त्यासाठी जबाबदार नाही, एक फक्त व्यावसायिक व्यक्ती त्यासाठी जबाबदार आहे. त्याचं काय करायचं हे आम्ही बघूच, आम्ही कोणालाही सोडणार नाही. कारण का सामान्य मुला मुलींवर जर कोणी अन्याय केला असेल तर त्या मुला मुलींच्या बाजूने आम्ही सर्वजण आहोत. त्यामुळे आपण पुढच्या भावी आयुष्यात जाताना जामखेडबद्दल चांगल्याच आठवणी मनामध्ये ठेवावा अशी विनंती करतो लोकप्रतिनिधी म्हणून, आणि सर्वांनाच विनंती करतो की हे आंदोलन मागे घ्यावं. आम्ही तुमची जबाबदारी घेत आहोत, नोडल ऑफिसर घेत आहेत, युनिव्हर्सिटीचे सर्व अधिकारी घेत आहेत, शेवटपर्यंत पाठपुरावा करेल. हे कॉलेज चालू होऊन देणार नाही, तुमच्यासाठी लढणार, लढत राहणार. फक्त तुमचं भविष्य, तुमच्या परीक्षा आणि अभ्यास हे सुद्धा महत्वाचे आहे. त्यामुळे सगळ्यांनाच विनंती करतो की आपण हे आंदोलन मागे घ्यावं. आज व्ही सी वर सुद्धा व्ही सी मॅडम आले असतील व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वर, तेही तुमच्याशी संवाद साधला असेल. जे जे काय आम्हाला जमलं ते ते तुमच्या सगळ्यांच्या हितासाठी राजकारणमध्ये न आणता प्रामाणिकपणे ते केलेलं आहे आणि याच्यातूनच आम्ही हे दाखवतोय की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे आपण कृपा करून उद्याचं भविष्य हे तुमचं आहे, तुम्ही भविष्य आहात या राज्याचं, त्यामुळे अभ्यासात लक्ष घाला. आम्ही बाकी फॉर्मॅलिटी सगळ्या ज्या ज्या काय आहेत त्या करू आणि तुमच्या सगळ्यांची या परीक्षेची आणि पुढची जबाबदारी अधिकाऱ्यांबरोबर आम्ही सुद्धा घेतो, एवढंच इथं सांगतो आणि कृपा करून आंदोलन हे मागे घ्यावं ही विनंती करतो.